तू बदनाम करतो मला, तो एन्काउंटर करणार आहे माझं. आलो, तुम्ही गाडी घ्या बरं का, तुम्हाला सांगतो त्याच्याकडे, नाही तर मग मी काही करेल, माझी गाडी अडवू नका.
हो घेतो घेतो.
मी माझ्या मायबाप मराठ्याला जीव लावलेला आहे, मराठ्यावर माझी खूप निष्ठा आहे.
जरांगे पाटील जे आहे ते एका सहकार्याच्या गाडीमध्ये या ठिकाणी बसलेले आहेत. अतिशय आक्रमक भूमिका जी आहे ते जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. आपण बघू शकता की दादा, अतिशय आक्रमक भूमिका जी आहे ते जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे. सहकारी जे आहे ते मराठा बांधव जे आहे ते त्यांना समजवण्याची
आम्ही येतो ना, आम्ही येतो.
का?
हा येतो.
मी संपलो का त्याला माहिती आहे 10%
नाही, संपून देणार नाही.
आम्ही आहे तोवर तुम्ही संपत नाही. नाही नाही पाटील,
10% द्यायला लावायचं त्याला.
नाही ना,
त्यासाठी मी संपलो पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. मी संपतो.
तुम्ही संपू नाही म्हणून हे धडपडे पाटील.
त्यालाच वाटतंय ना मी संपलो पाहिजे ना, मी संपतो, मला पाय जायचं त्याच्यापर्यंत. मेलो तर त्या दारात नेऊन टाका मला.
तुम्ही नाही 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 पाटील, पाटील लढाई इथं संपत नाही पाटील.
त्याच्या दारात नेऊन टाका मला. मला त्याला माहितीये मी काटा बाजूला केला का मराठ्याची एकजूट फुटली.
तुम्ही ऐका आमच्या,
त्याला मराठ्याची एकजूट फोडायची, त्याला माहिती मी काटा आहे मधला, मराठ्याला एक केलेला.
पाटील आम्हाला फक्त तुम्ही हवे सध्या.
काय बाबा बोल ना.
तुम्ही ऐका पाटील, प्लीज ऐका, प्लीज ऐका, ऐका आमचं एवढं ऐका.
तुम्ही उघडा, उघडा लवकर.
नाही नाही ऐका, पै पै तुम्ही गाडीत राहा, आम्ही खाली चलतो पै पै.
पै पै नाही पाटील, पै पै नाही.
आम्ही पै पै चलतो, तुम्ही गाडीत बसून चला.
डोळे पांढरे पडले, होट कोरडे पडले, पाय पाय कुठं चालायचं?
परिस्थिती पान पाटील कशी इथं. पाटील आपल्याला आणखी लढायचंय पाटील.
पाय पाय नाही चालत. मुंबईला जाऊ, सगळे मुंबईला जाऊ, पण पाय पाय नाही चालायचं.
त्याला वाटतं मी मराठ्याचा काटा आहे मधला. मराठी यांनी एक केले तो ऐकत नाही आपलं. याला संपून टाकायचं. सगळ्या पक्षातले नेते आपण संपले, याला बी संपायचं. म्हणजे मराठ्याच्या एकजुटीचा मधला काटा संपला.
समाज तुम्हाला संपून देणार नाही पाटील. पाटील असं कसं होईल?
त्याला वाटतं 10% आरक्षण घेत नाही, याला 10% आरक्षण घेत नाही, ह्यो मराठ्या संपून टाकायचं. मराठा ह्यो संपला.
पाटील आम्हाला तुम्ही पाहिजेत आरक्षण नंतर.
हा, तो मला किशीत लुटायला बघतोय.
तुम्ही असले तर सगळं आमचं आरक्षण आहे, सगळं आमचं तुमच्या शिवाय काहीच नाही.
तो मला औषधातून संपवायला बघतो. तो पोलिसाकडून मला करायला बघतोय का?
तो कसा संपवला? आम्ही आहोत तुमच्या पाठीशी.
मी तिथे येतो, तो पोलिसाला गोळ्या घालायला लाव मला.
आपण मुंबईला जाऊ पाटील, पण तुम्ही अहो मुंबईला जाऊ आपण.
मी जाणार, एकदा जाणार म्हणल्यावर जाणार. मराठ्यांनी एकाने माझ्या मागे यायचं नाही. मी तो एकतर घेऊन येतो सगळ्या सोयऱ्यांचा, नाही तर तो मला मारून तरी टाकेल. नाही तर मराठी काय त्याला दाखवते तरी बामणाला एका दाखवते बी मराठा कायची.
आम्ही दाखवतो त्यांना काय आहे ते.
बामण मराठा जातीवाद करतो का?
पाय पाय नाही चालायचं का?
मला उतरू द्या, मला पायी चालायचं.
नाही नाही, पाय पाय नाही, पाय पाय नाही, पाय पाय चालून देत नाही आम्ही तुम्हाला.
त्याच्या बंगल्यापर्यंतच जातो मी.
नाही नाही, पाय पाय नाही.
तो देत नाही का? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देत नाही. एकनाथ शिंदेला आणि त्यांना अजित पवार बी साथ देते, दोघे बी त्यालाच.
माझ्या विरोधात षडयंत्र रचित, माझ्या समाजाच्या विरोधात षडयंत्र रचित, धनगर मुस्लिमाच्या विरोधात षडयंत्र रचित. त्यांना वाटलं ते गप्प बसले असते, मी गप्प बसन का? तेव्हा मग तो याला गुतवायचं नाही, त्याला मारायचं, पोलिसांच्या हाताने मारायचं, नाही तर डॉक्टरच्या हाताने मारायचं, नाही तर मग 10% घे म्हणा. हे डाव टाकायला मी 10% घेत नाही, तू मारेव मला पोलीस हाताने, तो बंगल्यावर येतो, मार मला पोलिसाच्या हाताने, नाही तर मी तरी तुला मारतो. हा. हे मराठ्याचा आहे, मराठीची एक एक कशी फोडी तो बघत होता आहे. आणि तो सीट बी देशात आणि राज्यात महाराष्ट्रात कशी निवडून आणतो हे बी मराठी आता बघणार. तू मला मारतो पोलिसाच्या हाताने, डॉक्टरच्या हाताने.
ए बूम थोडं खाली कर ना, थोडं बूम खाली कर ना, असं चेहरा दिसू दे ना.
आता मुंबईला आल्यावर आडव ना, आडव तू पोलीस हाताने घाल घालोय मुंबईला.
हातात बूम आहे, हे बघ, दिसतंय का?
तुला मराठी ते तुला आता दिसत काय? सागर बंगल्यावर मला हे जर मध्ये मेलो उपोषण नाही तर सागर बंगल्यावर टाका मार घेऊ.
जाऊ ना पाटील, सागरवर जाऊ, पण तब्येत आधी चांगली करा तुम्ही.
नाही तर त्यो मारीन. त्यो मारीन मला गोळ्या घालून तिथं त्याच्या पोलिस जातो. त्याच्या मायचा हरामखोर शा दिल्या म्हणून लागलं म्हणतो, अमित शहाला मुंबईत येऊन दिलं नाही म्हणतो, संभाजीनगर देवेंद्र फडणवीसला येऊन नाही दिलं म्हणतो, देवेंद्र फडणवीस म्हणतो पंतप्रधानाला येऊन दिलं नाही यांनी.
पाटील, तुम्ही 16 दिवसाचं उपोषण केलेलं आहे, तुमची तब्येत खराब, पूर्ण समाज रडतोय.
समाजाचं देणं देणं नाही, त्या हरामखोरला जातीवाद करतो तो. एकटा बामण सगळ्या जाती संपायला निघाला काय? एक घरन सगळ्या जाती संपायला निघाला. समाजाचं देणं त्याला मी मेलो पाहिजे, मी काटा निघलो की समाजाला आम्ही घाबरीतो. समाज त्याच्या जीवावर भ्याय नाही असं तो म्हणतो. त्याच्या जीवावर समाज भ्याय नाही, माझ्या जीवावर समाज भ्याय नाही. समाज एक जीव. त्याला 10%च घ्यायला लावायचं हाताने किंवा पोलीस हाताने मारायचं. असं मारतो मला तू तू दारात येतो, मारतो पोलीस मारायला आडायला लावतो, येतो मी तिकडे. तुम्हाला सांगतो, गाडी घ्या तुम्ही तिकडे, तुम्ही गाडी घ्या तिकडे. याच्या पोलिसाची गाडी घालू दे त्याच्या पोलिसाला मारायला. जर गाडी
तुमचा हात काढा, फक्त हात काढा.
तुम्ही हात काढा, हात काढा.
भाऊ, खाली उतरा ना तुम्ही गाडीचा. एक मिनिट, 2 मिनिट खाली उतरा.
अरे यार.
याचा काटा निघाला तो मराठा भेतोय तवाच.
आणि असं असं धरणं तोंड दिसणार नाही, तोंड दिसणार नाही.
मराठ्याचा नेता झालाय, त्याला संपा, औषधातून संपा, नाही तर आपले पोलीस गोळ्या घाला. तू गोळ्या घालतो मला.
इकडून ना असं कर ना, साईडने म्हणजे सर्वांचे कॅमेरा दिसते ना.
आमच्याच मराठ्याचे 100 लोक हाताखाली धरतो, आमचे मराठीचे मंत्री आणि आमदार हाताखाली धरतो का देवेंद्र फडणवीस?
तीन बूम धरलेले, तीन बूम धरलेले.
अरे तो एक जात आहे साल्या, तुला मोठे केलं आमच्या मराठी. तू 10% देऊन मला 10% घे म्हणून दबाव आणतो. माझ्या जवळच्या आंतरवालीतले लोक फोडितो, महाराष्ट्रातले माझ्या जवळचे फोडितो. हरामखोर त्या महाराष्ट्रात आणलाय कुठून तो?
तुम्ही उतरा ना, तुम्ही उतरा ना 10 मिनिटं.
तो संपतो त्या कारखाना. आमच्या कारखान्याचे लोक नेतो नारायण राणेच्या हाताने.
पाटील साहेब, मराठा समाज आक्रमक होत आहे, कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शकतो. तुम्ही आता
देवेंद्र फडणवीसने केलं हे. मी काय करू? मी काय चूक केली?
अरे मी मागे सरकले बघ.
मान्य न्यायालय मला म्हणलं सलाईन घ्या, मी सलाईन घेतलं, मी सलाईन घ्यायला लावलं तर एका
खाली घे ना, ते चेहरा झाकून टाकला सगळं. काय कोणाचा खाली घ्या ना मग थोडसा.
त्यांनी वकील पाठवला सरकारी देवेंद्र, आणि तारखे 23 तारीख घ्यायला लावली अर्ज, आणि आमच्या महाराष्ट्रातल्या आंदोलनावर दबाव आणून आमच्या आंदोलकावर गुन्हे दाखल करायला लावली SP हाताने. आज गुन्हे केलेत आमच्या गोरगरीब मराठा. मला इकडे माध्यमातून सुई घ्यायला लावतो, आरात लई सलाईन घ्यायला लावतो, आणि माग लोकाला माझ्या विरोधात षडयंत्र करून लोकाला सांगतो याला संपवा, याला 10% आरक्षण घ्यायला लावा, 10% आरक्षण घ्यायला लावा, नाही त्याला संपवा, पोलिसच हाताने याला गोळ्या घाला, नसतं याला औषध द्या डॉक्टरांच्या हातात.
पाटील साहेब, गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही या समाजाला बांधून ठेवलेलं आहे.
बामण काम काय बामणी कावा करतो,
तुम्ही यामध्ये एक बांध म्हणून आहे.
या समाजाला फुटून द्यायचं नाही मला. त्यांना एकतर मी मुंबईला जाऊन आरक्षण देणार आहे, आरक्षण देणार आहे. एकतर त्यांच्यावर गुलाल टाकील, नाही तर मला मेलो त्यांनी जर गोळ्या घातल्या त्याच्या पोलिसांनी त्यांनी त्याला बळी घ्यायचं ना, येऊ ते तो दारात येतो गोळ्या घाल, मराठीने दारात टाका मला, गाडी त्याच्या तिकडे घ्या, गाडी त्याच्या तिकडे घ्या, गाडी उभा करू नका लोकांनी अडीली तरी पण गाडी तिकडे घ्या, गाडी घ्या त्याच्या दारात, त्याच्या पोलिसाला अडून द्या, गोळ्या घालून द्या, डायरेक्ट त्याच्या दारात घ्या मुंबईला गाडी.
येले येले येले, अरे येले ना, पीछे आया ना मैं कितना हूं.
पाटील साहेब,
मराठी दाखवते त्याला काय ते. मराठ्यांनी शांत राहा, कुणी येऊ नका, मी एकटाच जातो. एकतर तुम्हाला सगळ्या सोयऱ्याचं अंमलबजावणी आरक्षण घेऊन येतो, नाही तो मला मारणार आहे, त्याला मारू द्या, त्याला काटा आहे, मी तुम्हाला एक केलं त्याला काटा काढायचा मराठ्याचा मधला काढू द्या. हा षडयंत्र रचून लोक उतरलेत माझ्या विरोधात. तो तो छगन भुजबळला साथ त्यांनीच दिली.
पाटील साहेब, तुम्ही संयमाचा बांध तुटून दिला गेला 6 महिन्यापासून समाजाचा, मात्र आज तुम्ही उपोषण सोडून आलेला आहे. समाज रडतोय, भावनिक होतोय, दुसरीकडे आक्रमक होण्याची चिन्ह आहेत.
समज तोडायला नाही, मी सार उपोषण सोडायला नाही, मी उपोषण करत चाललोय. छगन भुजबळला सुद्धा पुढे त्यांनीच घातलं. त्यांनी छगन भुजबळा सुद्धा देवेंद्र फडणवीस पुढे घातले. आमच्या मराठ्याचे मंत्री त्यांनी पुढे घातले, आमदार त्यांनी पुढे घातले, त्यांनी चिल्लर चालर समन्वय पुढे घातले. तो म्हणतोय ह्यो काटा आहे, त्यांना घेऊन बसतो देवेंद्र फडणवीस रच्ची आणि त्यांना सांगतो ह्यो काटा आहे मराठ्याच्या आणि आपल्या मधला.
ते बी नाही करा ना, काय सांगा आता, काही कळणार नाही.
आपल्याला जर निवडणुकीत निवडून यायचं असलं तो काटा काढा, तो काटा काढायला लागलाय. छगन भुजबळ त्यांनीच पुढं घातलेला आहे. आमचे मराठीत नेते पुढं घातले. ती गाडी तिकडे घ्या. मी एक तर ते त्याच्या पोलिसाच्या हाताने मला गोळ्या घालील, घालू द्या, नसता त्याला सगळ्या सोयरीच अंमलबजावणी द्यावा लागणार आहे. ओबीसीतून आरक्षण त्याला द्यावं लागणार. मी आता मराठा
हो चला आता.
घ्या ना, घ्या ना. ठीक आहे. हो दादा, एक मिनिट उतरा ना, उतरा ना एक मिनिट. ए संतोष, इकडे समोर ये, समोर ये.
चॅनलला आधार सांगायला नाही माझे, चॅनलला आधार लागतो. तुम्हाला आधार दिसत नाही का? हा, तुम्हाला आधार दिसत नाही? नुसते आंदोलन मोठं करताना संपवता का? हा, तुम्हाला दिसत नाही का? सन्मान केला मी न्यायालयाचा औषधं घेतलेत तरी काल गुन्हे दाखल केलेत फडणवीस आमच्या गोरगरीब रस्त्यावर करणाऱ्याच्या लोकांवर कमून केले, दिसत नाही का तुम्हाला? ते नाही विचारता आलं तुम्हाला त्याला. देवेंद्र फडणवीस तू गृहमंत्री आहे, शांततेत आंदोलन केलंय तरी का गुन्हे दाखल केले गोरगरीब मराठ्यावर? गाड्या पुढे झोपू नका, मला जाऊन द्या. मायबाप मराठ्यांना मला पुढे जाऊन द्या हो. त्याला माझा बळी घ्यायचा आहे ना, घे. तुम्ही त्याच्या ऐकून मला प्रश्न नका विचारू. चॅनलवाले जनतेकडून राहा, गोरगरिबाकडून. तुमच्यावर दबाव असेल त्याचा, पण मी प्रामाणिक काम करतोय. देवेंद्र फडणवीस छगन भुजबळ पुढे घातलाय, मराठीचे नेते पुढे घातले. कोणता हरामखोर नेता विचारतोय की कोणत्या बेसवर आरोप केलेत म्हणून? त्याची अवलाद काय फडणवीसची आहे का? मराठ्याची पोटची नाही का तो? हा, मराठ्याचा नेता तो म्हणतो याला संपवा, ह्यो मराठ्याचा नेता झाला. मराठी आपल्याकडून होते, मराठ्याला आपण मागं फसेल होतं आरक्षण देऊन. यावेळेस बी आपल्याला फसायचं होतं. ह्यो फसून द्याय नाही, याचा बळी घ्या, याला पोलीस गोळ्या घाला नाही तर
तुमची तब्येत बरी नाहीये.
औषधातून याला औषध द्या सलाईनमधून, याचा बळी घ्या. तुला बळी घ्यायचा ना देवेंद्र फडणवीस, बामणे कावा रचितो माझ्यावर आणि माझा मराठा संपित होतो.
तुमची
मराठ्याला सगळ्या सोयऱ्याची नाही अंमलबजावणी द्यायची तुला, नाही द्यायची तुला. तुला बळी घ्यायचा ना, हलवतो आहे सागर बंगल्यावर, गीत घालतो आहे, पोलिसाला गोळ्या घालायला सांगतो ना, घाल मग. मराठ्यांनो एकजूट फक्त फुटून देऊ नका. तुमच्या लेकराला सगळ्या सोयऱ्यांचं ओबीसीतून आरक्षण घेऊन येतो.
नाहीतर घालून द्या गोळ्या, माझा बळी घ्यायचा त्याला. एकजूट फुटून देऊ नका. तो मला संपायला निघाला आहे, संपू द्या. माझा लय निष्ठा आहे माझ्या समाजावर, लय माया आहे. शपथ घेऊन सांगतो, मी समाजाशी कसलाच दगाफटका केलेला नाही, कवा करणार नाही. माझ्यावर निष्ठा आहे, माझी निष्ठा आहे माझ्या समाजावर. मी लय मायबापा इतके माया लावतो, सेवा करतो तुमची. लय माया आहे माझी समाजावर, लय माया, माझी लय निष्ठा आहे माझ्या समाजावर. मी समाज एक झाला आहे त्याचा लय आनंद आहे मला. मला एकही नाही फुटून द्यायची. मला समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं. देवेंद्र फडणवीस म्हणतो ह्या माय घाल्या पोरानं ओबीसीतून आरक्षण दिलं, 75 वर्षात दिलं नव्हतं, 10% आरक्षण बी दिलंय तरी हा म्हणत सगळ्या सोयऱ्यातून मागतोय, सगळ्या सोयऱ्यातून मागतोय, ओबीसीतून मागतोय. ह्यो आपलं ऐकत नाही, आपलं होऊ शकत नाही. हे समाजाचं झालं, हे मराठ्याचं झालं. ह्यो काटा आहे मराठ्यांच्या आणि आपला मारला. आपल्याला जर सीटं निवडून आणायचं असले भाजपचे तर याला मारावं लागणार. याला औषध द्या सलाईनमधून, याला सलाईनमधून औषध द्या, नाही त्याला पोलिस गोळ्या घाला, मग हे गोळ्या घाला, गोळ्या घाला.
आपण बघितलं तर
आलो मी, आलो. देवेंद्र फडणवीस जातीवाद करतो, एक बामण मराठा संपायला आलो तो हे आलो, चल आलो सागर बंगल्यावर मारून दाखव तुम्हाला. मी आता देवन फडणवीस कसा देत नाही, मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण होतं. तो सलाईन घेऊन डॉक्टरांच्या हाताने मला औषध देणार आहे किंवा पोलिसांच्या हाताने माझं एन्काउंटर करून गोळ्या घाल, त्याला माझा बळी घ्यायचा. तो म्हणतो ह्यो काटा आहे, आपल्या सरकार जर आणायचं असलं तर मराठीचा आणि आपल्या मधला काटा आहे. हे आरामखोर पोरग हे फुटू शकत नाही. याची समाजावर लय निष्ठा आहे, लय जीव लावतोय समाजाला. याला याचं काम करून टाका, याला बदनाम तरी करा. तू बदनाम करतो मला, तो एन्काउंटर करणार आहे माझं. आलो, तुम्ही गाडी घ्या बरं का, तुम्हाला सांगतो त्याच्याकडे, नाही तर मग मी काही करील, माझी गाडी आणू नका.
आपण बघू शकतो जरांगे पाटील.
आलो सागर बंगल्यावर, तो गोळ्या घाल मला. तू कसा ओबीसी आरक्षण देत मी बघत. मला संपितो मराठे संपणार म्हणे, याला संपवा आधी. मराठी आत्ता भेटेत, याच्यामुळं मराठी आपल्याला भ्यायला. तो मला संपवतो गोळ्या औषध देऊन सलाईल बोलतो. तू पोलिसाकडून गोळ्या घालणार आहे. पोलिसाला सांगतो मी निपटितो, याचा बळी घ्या, याला मारा, मी निपटून घेतो म्हणतो. कोर्टाचा आम्ही सन्मान केलता, शांततेत आंदोलन.
एक बावन मराठ्याला संपवायला निघाला देवेंद्र फडणवीस.
तुम्ही हळूहळू बोला पाटील थोडस.
याचे पोलिसाला येले मला गोळ्या घालायला लावल्यात ना, आलो सागर बंगल्यावर, तो गोळ्या घाल मला. तू कसा ओबीसीतून आरक्षण देत मी बघत, मला संपितो.
गाडी घ्या आणि उपोषण करत मुंबईला जाणार असं वक्तव्य जरांगे यांनी केलंय.
देवेंद्र फडणवीसला मी काटा आहे मराठा एक केलेला मध्ये, त्याला निवडून येत असलं तर मला काटा काढणार तो.
आणि मनोज जरांगे पाटील हे उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या.
त्यापेक्षा त्याच्या दारात जातो, त्याला म्हणा माझा काटा काढ काढ. मराठ्याच्या मराठी एक केले म्हणतो येणे, त्याला संपवा, बदनाम करून संपवा, नाही तर डॉक्टरच्या हाताने संपवा, नाही तर पोलिसाला गोळ्या घाला. हा, मी सागर बंगल्यावर जातो, त्याला मला बळी घ्यायचा. हा, फडणवीसला सुद्धा त्या छगन भुजबळला सुद्धा त्यांनीच पुढं घातलेलं आहे. त्याला मा बळी घ्यायचा ना, आलो मी, आलो येतो तो आहे सागर बंगल्यावर. तो मराठी हुंदा खेळ आता, तो मराठी संपायला निघाला, तुला ओबीसीतूनच आरक्षण घेऊन दाखवणार. एक तर गुलाल घेऊन येईन, नाही तो पोलिसाच्या हाताने मला गोळ्या घालतो. मी सागर बंगल्यावर यायला लागलो, तुम्हाला बळी घाणा घे, फक्त मराठ्यांनी मग गाडी अडू नका, जाऊन द्या.
तुम्ही भावनिक झालेले पहिल्यांदा कणखर व्यक्ती आहात, तुमच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळत आहे.
मराठ्यांनी गाडी अडवली माझी म्हणून. मराठ्याला माझ्यावर लय प्रेम आहे, मराठे लय जीव लावतात मला. मी माझ्या मायबाप मराठ्याला लय जीव लावलेला आहे. मराठ्यावर माझी खूप निष्ठा आहे. हाय, लेकरू म्हणून माझ्यावर लय माझी गाडी मराठ्याने अडवली, त्याचं वाईट वाटतं, मला रडू येत आहे. मराठ्यांनी गाडी नका अडवू. देवेंद्र फडणवीसला वाटतंय मी मराठ्याला मोठं केलंय, 75 वर्षात न मिळणार आरक्षण या मायघाल्याने दिलंय, 10% दिले तरी ना, आता ओबीसीतून मागतोय, सगळ्या सोयरे अंमलबजावणी मागतोय, द्या. या अंमलबजावणी द्यायचे नाही, याचा काटा काढा, हे डॉक्टरांच्या हाताने मारा, नाही तर पोलीस याला रच्चे गोळ्या घाला, असं याने सांगितलं. याने जे पोरांनी काल रस्ता रोको केलेत यांच्यावर गुन्हे दाखल करायचे सुद्धा सांगितले. शांततेत असताना सुद्धा गुन्हे दाखल करता येत नाही केले. मराठ्याला माझी विनंती, माझी गाडी नका अडवू, मी पाया पडतो तुमच्या, माझी गाडी अडवू नका. मी एकतर आता गुलाल घेऊन येतो, गाडी पुढच्या उठा म्हणा, झोपू नका, नाही तर देवेंद्र फडणवीसला बळी पाहिजे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.